कौसडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी रंजना हनुमान सोमानी यांची बिनविरोध निवड. जिंतूर तालुक्यातील कौसडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी रंजना हनुमान सोमानी यांची बिनविरोध निवड झाली. निवडणूक निर्वाचक अधिकारी म्हणून इडोळे यांनी काम पाहिले, तर ग्रामसेवक ST धरणे हे यावेळी उपस्थित होते. उपसरपंच पदासाठी एकूण 3 अर्ज दाखल झाले होते. यात रंजना सोमानी, बालासाहेब बहिरट पाटील व उत्तम सांगुळे यांचा समावेश होता. मात्र बालासाहेब बहिरट पाटील आणि उत्तम सांगुळे यांनी आपले कर्ज मागे घेतल्याने रंजना हनुमान सोमानी यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड निश्चित झाली. निवड निश्चित झाल्यानंतर प्रशांत वाकीकर यांच्या वतीने उपसरपंचांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर ढोलताशांच्या गजरात व गुलाल उधळत भव्य मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच भाजप पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. मात्र आता ग्रामपंचायतीच्या खात्यावर पडून असलेला तब्बल 1 कोटी 50 लाख रुपयांचा निधी विकास कामांसाठी खर्च होणार की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. हा निधी गावाच्या प्राधान्याच्या कामांसाठी खर्च व्हावा अशी अपेक्षा व्यक्त होत असून उपसरपंच निवड संपली, आता खरा विकास होईल का हा प्रश्न ग्रामस्थांमधून उपस्थित केला जात आहे.
आज दिनांक 19 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजण्याच्या नंतर जिंतूर तालुक्यातील कौसडी ग्रामपंचायतच्या उपसरपंचाची निवड प्रक्रिया पार पडलेली आहे. यामध्ये निवडणूक निर्वाचक अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच ग्रामसेवक SD धरणे यांच्या मार्गदर्शनाखाली ही उपसरपंचाची निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे. आणि या निवडणूक प्रक्रियेमध्ये रंजना हनुमान सोमानी ह्या बिनविरोध उपसरपंच झालेले आहेत. निवडणूक उपसरपंचाच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये 3 अर्ज दाखल करण्यात आले होते. त्यामध्ये एक बाळासाहेब बहिरट यांचा एक अर्ज आला होता, तसेच उत्तम सांगुळे यांचा एक उमेदवारी अर्ज आला होता आणि तसेच रंजनाताई सोमानी यांचा एक उमेदवारी अर्ज दाखल झाला होता. 2 वाजून 10 मिनिटाच्या नंतर 2 अर्ज मागे घेण्यात आलेले. त्यामध्ये बाळासाहेब बहिरट व उत्तम सांगुळे यांचा अर्ज मागे घेतल्यानंतर ही निवडणूक प्रक्रिया बिनविरोध पार पडली आहे. आणि या उपसरपंच पदी रंजनाताई हनुमान सोमानी ह्या उपसरपंच बिनविरोध उपसरपंच झालेले आहेत. आता सध्या गावातून मिरवणूक काढण्यात आलेली आहे. मा.